हॅलो गायज, व्हॉट्सॲप, कशा तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असाल. आमच्या एम डी सरकार अर्थातच मितेश शेठ धुले यांचा राजा समोर तुम्ही पाहतायत, तीन गोविंद पथकांनी इथे सुरुवात केलेली आहे.
कोणाची लागताय व्यवस्थित करून लावतात तो तुम्ही सांगतो प्राईस चान्स भेटेल शंभर टक्के.
क्या बात है आदेश भाई.
सुद्धा वेळ पण पावणे बारा वाजले, एवढा वेळ कुठला प्रोग्राम पण.
हॅलो गायज, व्हॉट्सॲप, कशा तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असाल आणि पुन्हा एकदा Prathmesh Thakur's Vlog या आपल्या हक्काच्या चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज ब्लॉग बनवण्याचं कारण बघू शकता, आपल्यासोबत आमचे मोठे बंधू मॅडी सर अर्थातच महेश धुळे सर आहेत, सुप्रसिद्ध समालोचक तथा सूत्रसंचालक, गोल्डन मॅन गोल्डन मॅन आमचे मितेश दादा धुळे यांचे इथे आगमन झालेलं आहे.
हे आपला भरत दादा
ते गोल्डन मॅन मितेश शेठ धुले,
कसा वाटला आपला प्रोग्राम? आता बघा गर्दी असते असते एक तासात इथे जागा नसेल बघायला, इथे एक पण जागा खाली नसेल एक तासाभरात.
क्या बात है. तर आपल्यासोबत या संपूर्ण कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आमचे एम डी सरकार गोल्डन मॅन, काय बोलाल दादा आपल्या या कार्यक्रमाबद्दल?
जय श्रीराम, जय श्रीराम. प्रथमेशचा व्लॉग आहे, त्याला सपोर्ट करत राहा आणि आमचा कार्यक्रम बघा, खूप मजा येईल, खूप धमाल. असा कार्यक्रम ठाणे जिल्ह्यात गर्वाने सांगू शकतो का फक्त मीच आयोजन करू शकतो. ही चोर हंडी सर्वात मोठी. गेल्या वर्षी पहिला प्रथम वर्षात पब्लिक दहा हजार पब्लिकने मला प्रेम दाखवला. बघू आता या वर्षी रेकॉर्ड तुटतो.
क्या बात आहे. बघू शकता चोर हंडी आता वर तर लागलेले आहे. अं, मॅडीदा काय बोलशील या सगळ्या कार्यक्रमाबद्दल?
खरंच आता यंदा यावर्षी पहिल्यांदाच मी या ठिकाणी आलेलो आहे. अ, दोन ते तीन वर्ष आपण बघितले तर चर्चा फक्त ऐकली होती, पण आता सा- प्रत्यक्षात या ठिकाणी बघायला मिळते की सगळ्यात मोठी ठाणे जिल्ह्यातील.
बात आहे. व्हॉइस ऑफ पिंपळघर आमचे बंधू साहिल शेलके. साहिल, किती तर किती तर Okay okay. Junior Salman, junior Salman आलेला आहे मित्रांनो.
श्री बाळ गणेश गोविंदा पथक, साईनगर.
म्हटलं आगरी दणका आवडता डान्स वन्स मोर. अरे मागे थांबले तिकडे, थर लावायचे त्यांना. काय सांगशील, कसं वाटलं आज एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला? आपल्या ठाणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठी मानाची चोर हंडी अर्थातच सराव हंडी शिबिर आपले एमडी सरकार गोल्डन मॅन त्यांना बोलवेन. या गोल्डन मॅन आपल्याला विनंती करायची, एमडी सरकार ज्यांच्या माध्यमातून आपण इतका मोठा सोहळा पाहता, एकदा एमडी सरकारसाठी टाळ्या वाजवा ना. काय सांगशील आपल्या दादांबद्दल आणि या सर्वात मोठ्या ठाणे जिल्ह्यातल्या चोरहंडीबद्दल? सोशल मीडियावरती तर दादा तू नेहमीच चर्चेत राहिलाय, पण आज हा आगरी सलमान आम्हाला प्रत्यक्षात पाहायला मिळाला, आम्हाला आनंद होतोय. तुम्हाला कसं वाटतंय?
हो, जय आगरी, जय कोली, एकविरा आई की. कशा सगळे भावा थर लावा पण पडू नका सगळ्यांनी.
मित्रांनो बघू शकता आज आपली ठाणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी मानाची चोर हंडी आणि आपल्या चोर हंडीमध्ये ज्युनियर सलमान, नाईन्टीज का सलमान म्हणून जो सोशल मीडियावरती चर्चेत आहे.
विनंती, आपण लवकरात लवकर जवळ यायचं. थर लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू होतोय. तसंच सन्माननीय जयेशजी जाधव,
काय बोलशील दादा, आपल्या कसं वाटलं हंडीला येऊन?
जयेश जाधव यांचाही सन्मान या ठिकाणी केला जाईल.
येऊन इकडे अक्षरशः कार्यक्रमाची रूपरेषा पाहून,
हितेश दादा धुळे, आपल्या शुभहस्ते आपण हा सन्मान या ठिकाणी करायचा.
मॅनेजमेंट पाहून खूप बरे वाटलं.
आणि कल्याणकरांचं प्रेम तुम्हाला कसं वाटलं? जसे आज तुम्ही पुढे गेले त्यानंतर जो लोकांनी प्रतिसाद गेला, तो धुमाकूळ घातला, त्याबद्दल काय सांगाल?
एक मिनिट नवज्योत गोविंदा पथक आपण थांबायचं, फक्त एकच मिनिट.
ती डान्सची एक्साइटमेंट बघून त्यांची अजून मला डान्स करायची इच्छा झाली त्यांचा डान्स बघून.
आणि आपल्या एम डी सरकारबद्दल काय बोलाल?
भावा भाऊ तर आपला एकदम कडक आहे. भावाला मनापासून, भावाच्या मनापासून आभार, ज्यांनी मला हंडीसाठी बोलवलं. त्यांना भाऊ म्हणजे आपलं मोठा भावासारखे आहेत, त्यांनी हंडीसाठी बोलवलं आपल्याला. बस आपल्या भावाला भावाचे सबस्क्राईब वाढू दे, लाईक फॉलो.
चला या ठिकाणी नवज्योत गोविंदा पथक रेडी राहायचंय. थ्री टू वन सन्मान.
समोर तुम्ही पाहतायत तीन गोविंद पथकांनी इथे सुरुवात केलेली आहे.
कोणाचे लागताय व्यवस्थित, घाई गडबड बिलकुल नका.
चौथा गोविंद पथक कुठे आहे? समोर चला, घ्या सुरुवात करा आपण देखील लगेच. पाच थरांचा मानवी मनोरा रचण्याचा प्रयत्न इथे सफल होताना तुम्ही पाहतायत. मध्ये सिंह गर्जना, सिंह गर्जना, पाच थरांचा प्रयत्न सफल झालाय. बाल गोविंदा आणि ते तिन्ही गोविंदा पथकाने पाच थर लावले. क्या बात है रे, बोल बजरंग, अरे बोल बजरंग, गावदेवी माते की जय श्रीराम.
सपोर्ट करा.
बघा, चार ठिकाणी एकत्रितरित्या इथे पाच ठिकाणी इथे मात्र आपण पाहतोय गोविंद पथक एकत्र आलेले आहेत. वरती आता बाळ गोविंद उभा राहिला आहे, सलामी दिलेली आहे एका गोविंद पथकाने, दुसऱ्या गोविंद पथकाने देखील दिली आहे, तिसऱ्या गोविंद पथकाने देखील इथे सलामी दिली आहे. महिला गोविंद पथकासाठी टाळ्या होऊन जाऊ दे एकदा. इतके गोविंद पथक एकत्र बघा. एमडी सरकार आयोजित दमदार सराव हंडी उत्सव सोहळा.
सपोर्ट करा. बाजूच्या पथकाने हात वरती करा.
झाले झाले चला झाले राव उभा झाले, चला वेटिंग करा. समोर लाल टी शर्ट, क्या बात है, लागलेले आहेत. पहिल्यांदाच असं झालंय. आमच्या एमडी सरकार अर्थातच मितेश शेठ धुले यांचा राज्यात तुम्ही पाहतायत, खरं तर यांच्या मार्गदर्शनाखाली हा दहीहंडी सोहळा तुम्ही पाहताय, सराव हंडी उत्सव. सावकाश चला, साव सावकाश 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 काढून घ्या, बाहेर घ्या, सावकाश लावा. पाच वाले घाई करू नका, काहीच घाई नाहीये, सावकाश लागतील सगळ्यांचे. क्या बात है आदेश भाई,
करून लावतात ते. तुम्ही शांत, तुम्हाला प्राईज चान्स भेटेल, शंभर टक्के भेटेल. सहा वाले तुम्ही पण थांबा बाबा, तुम्हाला चान्स भेटेल, भेटेल ना तुम्हाला देणार. चालेल, थांबा, गडबड करू नका.
आदेश भाई क्या बात है,
सात वाले.
क्या बात है. इथे पण लागले समोर
आरामात आरामात उतरा.
सहा वाले, पहिल्यांदाच असं घडतंय. सरकार बघा
जे पडले त्यांनी घरी जा,
मागे सावकाश,
पडले त्यांनी ट्रॉफी घेऊन घरी जा.
क्या बात है. पहिल्यांदा झालं असं कोणत्या चोर हंडीला प्रेक्षकांची अलोट गर्दी आणि सहा थर बघा कुठे कुठे लागलेत. चला मागे नाचू नाचू नका, मागे थर लागतायत, मागे थर लागतायत, देणार नाही लावून. तर हंडीला पण मला वाटत नाही कुठे हंडीला पण एवढी गर्दी असेल असं बिलकुल वाटत नाही मला. भाई सगळ्यांचे हृदयाचे ठोके एकदम एमडी सरकार पहिल्यांदा आठचा ट्राय सराव हंडीला आजपर्यंत कुठे बघितला नाही आम्ही, अजूनपर्यंत आठचा ट्राय आदर्शवाल्यांचा आठचा ट्राय.
सर्व मंडळांनी कुठंच नाही. आणि वेळ सुद्धा, वेळ पण पावणे बारा वाजलेत, एवढा वेळ कुठला प्रोग्राम पण चालत नाही.
काय वाटतं आठ थरांचा प्रयत्न, काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के आदर्श पहिल्या वर्षाचे आपले विनर होते, मला त्यांच्यावर पूर्ण भरोसा आहे, शंभर टक्के ते आठ लावतील.
क्या बात आहे. तर चला ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. आठ थरांचा विक्रमी प्रयत्न आतापर्यंत कल्याणमध्ये फक्त कल्याण कोलीवाडावाल्यांनी हा प्रयत्न सफल केला होता. आता आदर्शवाल्यांनी चालू केलेला आहे प्रयत्न, सो बघत राहा आता.
त्याला सपोर्ट करा.
बघा आठचा ट्राय, त्यामुळे आजूबाजूला जेवढे पण मंडळ आहेत सगळ्यांनी जा आता. हीच वेळ आहे आपला कल्याणचं नाव मोठं करण्याची, कल्याण पूर्वचं नाव मोठं करण्याची. चला सगळ्यांनी एकत्र या, जवळ या, कारण जर का इथे आठ थर लागले तर आपलं नाव होणार आहे, कल्याणचंच नाव होणार आहे. हा विक्रम असेल. सराव हंडी ठाणे जिल्ह्याची सर्वात मोठी आणि मानाची सराव हंडी आहे. एमडी सरकार, एमडी ग्रुप आयोजित ठाणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी चोरहंडी आणि सगळ्यांनी जवळ या.
बघा, माईक आम्ही बंदच करतो, फक्त पकडायला पुढे या. मी शेवटचं सांगतो, सगळ्यांनी पकडायला पुढे. आता माईक बंद करायचा आम्हाला, कारण शांतता हवी. आठ थर लागतात, पकडायला पुढे या सगळ्यांनी. चला. का बात आहे, टाळ्या.
त्यांचं नाव नव्हतं आलं. माझा हा आवडता पथक आहे कल्याण पूर्व मधला. त्यांचा प्रयत्न बघून आमचं बोलणं झालेलं साडेसात तर जरी लागलं तरी मानाची अंडी त्यांची आणि ही मानाची अंडी तुमची.
क्या बात है, डीजे. आया है राजा लगर लगर
राजा के संग संग.
जाऊ माहिती जाऊ की नाही.
बरोबर आहे ना सगळे? सगळे लागणार.
शंभर टक्के
उतरवायचे.
हा बोला बोल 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 गोविंदा कुठे? गोविंदा कुठे?
हाय तर जोश. साडेसात पर्यंत गेलोय. किती दिवस बाकी आहेत? चारच दिवस. पंधरा काय नाही, चारच दिवस. आणि कडक आयोजकांचे आम्ही आदर्श मित्र मंडळातर्फे खूप आभार मानतो. गेल्या वर्षी पण आम्हाला अंडीचा मान भेटला, या वर्षी पण अंडीचा मान भेटला.
तुमची मेहनत आहे ना, तुमची मेहनत आहे.
आमची म्हणजे पोरांची आम्ही ऍक्च्युली खरं सांगायला आम्ही दोन महिने झाले प्रॅक्टिस करतो. कल्याण कल्याण पूर्व किंवा पश्चिम मध्ये जर बोलायला गेलं ना, सर्वात पहिली सुरुवात झाली असेल प्रॅक्टिसची, सराव त्या आमच्या मंडळात आहे. तेरा जून पासून आम्ही प्रॅक्टिस करतो. तेरा जून आणि दादा एक सांगतो, सुरुवातीला महिनाभर पोरं आले साडेनऊ दहा वाजता, बारा साडेबारा पर्यंत प्रॅक्टिस करत. हे शेवटचे पंधरा दिवस आहे ना, पोरांनी रात्री तीन तीन वाजेपर्यंत प्रॅक्टिस केली. तीन तीन वाजेपर्यंत प्रॅक्टिस करून मग सकाळी सात आठ वाजता उठून कामावर गेलेले आहेत पोरं. बाई सल्यूट आहे सगळ्यांना आणि बेसवाल्यांना बाई.
आई, सातची चिठ्ठी, सातची चिठ्ठी कोणची आहे? कोण आहे? कोण आहे?
वसार गोविंदा पथक दाखव त्यांना.
वसारवाले, वसारवाले, वसारवाले.
ए बाई.
सहाच्या चिठ्ठ्या, सहाच्या चिठ्ठ्या आता सातच्या झाल्या. सात मध्ये वसारवाले लागले. सहा मध्ये, सहा मध्ये कोण लागेल? कोण ना कोण? सहा वाले, सहा वाले.
सरक आहे, सरक आलाय तो.
ए आला बाबू, ए पुढे चला. हे का नसतंय ते?
हे पुढे नको, पुढे नको, जायला इथे नको नको.
जाऊ दे, जाऊ दे, सगळ्यांच्या समोर होईल.
हे जायचं नाही, सहाचा काढतोय.
आ गया, आ गया. सहाची चिठ्ठी बाबू उचलशील? कोणची उचलशील? त्याला टेन्शन आलं सगळ्यांपेक्षा जास्त. एक उचल, एक, एकच उचल बाबू, एक बाबू, एकच बाबू, एकच
उचल त्या
बाबू. कोण आहे बघ? श्रीराम वाले, कोसगाव
कोसगाव वाले, कोसगाव श्रीराम
आहे का? आहे का
बघून घ्या,
कोसगाव वाले आहेत का? कोसगाव आहे, दाखव इथे, दाखव.
बघून घ्या रे श्रीराम आहे.
अनाऊन्स कर, अनाऊन्स कर.
नाही, माईक बंद केला.
बघा चिट्ट्या साईडला उचला वरच्या, याने एक उचल, बाकी साईड फेकू नको.
ऑन रेकॉर्ड. एक उचल बाबू,
उचल एक,
उचल लवकर. कोणची काढली?
उचल बाकी उचल तू.
हे फेकू नको, फेकू नको.
थांबा, इथे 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 दाखवा पहिले.
एम एन गोविंदा पथक मिलिंद नगर,
एम एन गोविंदा पथक मिलिंद नगर.
मिलिंद नगर
मिलिंद नगर कोण आहे? मिलिंद नगर.
थांबा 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 थांबा.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा.
एम एन मिलिंद नगर आहे का?
नाही ये
एलेक्स, एलेक्स दुसरी ते आहेत.
दुसरी काढतोय.
ए, आ, काढ काढ काढ.
हे थांब, हे राहू दे, राहू दे, हे राहू दे, राहू दे, तसेच राहू दे, तसेच राहू दे.
महिला गोविंद नाही नाही साईड महिला कसं येईल? नाही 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 उचल.
अरे आज पाच मध्ये टाकली, पाच मध्ये टाकली. लेडीजची चुकीने पाच मध्ये टाकली. जय हनुमान सागाव, जय हनुमान सागाव, जय हनुमान सागाव, जय हनुमान सागाव. हे आली नवीन परत, परत नवीन. विघ्नहर्ता, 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 म्हाडा कॉलनी विघ्नहर्ता. हे थांबा रे, थांबा थांबा, हे थांबा.
थांब, थांब,
घाई का?
बघा रे पाचच्या साईडला पाहिजे पाच.
पाच. समोर दिसली पाहिजे समोर. आता शेवट.
एक उचल, एक उचल, एक उचल रे बरं, ए उचल एक.
अरे बापरे, अरे बापरे, दे इकडे, दे इकडे, दे दाखव.
विनायक.
थांबा.
विनायक गोविंदा.
नाही, next time, next time, next time दहा बॉक्सेस ठेवीन.